हॅलो फ्रेंड्स, कशात तुम्ही? मनापासून स्वागत आहे तुमचं स्वाद या चॅनलमध्ये. आज आपण पाहणार मस्त असा उपवासाचा चिवडा, ते पण शाबू आणि बटाट्यापासून. मस्त अगदी छान असा हा मस्त चटपटीत हा आपला चिवडा तयार होतो, ते पण अगदी 5 मिनिटात. बाहेरचा चिवडा आपण विकत आणतो बाहेरून, परंतु तो थोडासा वास वगैरे येतो तेलाचा, त्याच्यामुळे खाऊ वाटत नाही. उपवास दिवशी ते चिवडा नको वाटते. तर आपण आज मस्त अगदी फ्रेश असा आपण उपवासाचा चिवडा तयार करणार आहोत. आता महाशिवरात्री जवळ आहे, त्यासाठी आपण मस्त हा उपवासाचा चिवडा पाहणार आहोत. चला तर सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. पायासाठी मी तळायचा शाबू घेतलेला आहे एक वाटी आणि एक मोठा बटाटा साल काढून किसून छान असं ह्याला स्वच्छ धुवून घेतले 4-5 पाण्यामध्ये. पहा किती मस्त असे लांब लांब असे ह्याचे लच्छे पडलेत, पाहू शकता. मस्त असं छान असा हा बटाटा आपला किसून झालेला आहे. चला तर आता आपण सर्वात पहिलं शाबू हे छान असा फ्राय करून घेऊया. पहा गॅसवर कढई ठेवली आहे, त्यात तेल ॲड केलं आहे, तेल पण मस्त गरम झालेलं आहे. आता आपण जे शाबू घेतलं आहे तळायचा तेच शाबू ॲड करूया आणि छान याला फ्राय करून घेऊया. पहा आपण शाबू फ्राय करून घेता, पाहू शकता एकसारखं याला असं ढवळत राहायचं, म्हणजे व्यवस्थित आपला शाबू फ्राय होतो, कुठेही कच्चा राहत नाही. छान असा फ्राय करून घेऊया. पहा मस्त असा छान आपला शाबू फ्राय झालेला आहे, पाहू शकता तुम्ही, छान असा फुललेला आहे. चला तर आता हे काढून घेऊया. पहा आपण शाबू फ्राय करून घेतला आहे. आता आपण जे बटाटा घेतला आहे किसून स्वच्छ धुवून याला थोडासा कोरडा करून घेतलेला आहे, पाणी छान याचं पिळून काढून आता हे आपण बटाटा किसलेला फ्राय करून घेऊया. बटाटा पण छान असा कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घेऊया. पहा बटाटा पण छान फ्राय झालेला पाहू शकता. चला तर काढून घेऊया. त्यानंतर शेंगदाणे फ्राय करून घेऊया आणि ओली मिरची हे पण फ्राय करून घेऊया. पहा मिरची आणि शेंगदाणे आपण छान फ्राय करून घेतलं आहे, आता हे काढून घेऊया. पहा सर्व आपण छान फ्राय करून घेतलं आहे, मिरची, शेंगदाणे, शाबू आणि बटाटा. आता यात चवीप्रमाणे मीठ ॲड करूया. तुम्हाला आवडत असेल त्यात थोडी साखर ॲड करू शकता, मला आवडत नाही म्हणून मी साखर ॲड केली नाही, फक्त मीठ टाकले. आता हे छान मिक्स करून घेऊया. पहा आपला छान असा चिवडा तयार झालेला पाहू शकता, मस्त अगदी छान कुरकुरीत आणि अगदी फ्रेश, घरच्या घरी बनवलेला अगदी 5 मिनिटात होणारा उपवासाचा चिवडा तयार आहे, पाहू शकता मस्त दिसत आहे. पहा कशी वाटली माझी रेसिपी कमेंटद्वारे नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.